ए आई, बाप्पा आले, बोला गणपती बाप्पा मोरया.
Welcome to payalsamazingvlog ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. नैवेद्यासाठी जर काही खास बनवायचं असेल आणि अगदी झटकेपट तोंडात टाकताच विरघळणारं असं मावा मोदकाची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी दुधावरची साय असं दोन्ही मिक्स घेतलेलं आहे. एक वाटी मिल्क पावडर आहे, फूड कलर आहे आणि 2 चमचे पिठी साखर आहे, जी मी मिक्सरमधून अशी वेलची टाकून बारीक अशी वाटून घेतलेली आहे. आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते डेकोरेशनसाठी. आणि 1 चमचा आपल्याला साजूक तूप लागणार आहे. आता आपण हे दूध आणि मलाई जी घेतलेली ना ती गरम करून घेऊया. व्यवस्थित अशी तिला गरम करून घ्यायचं. म्हशीचं दूध असल्यामुळं त्याच्यावर साय पण भरपूर येते आणि तूप सुटल्यासारखं बघा कसं तूप आलेलं आहे. तुम्ही जवळून बघू शकता कसं तूप सुटलेलं आहे. हे चांगलं असं आपण गरम करून घेऊया. आता गॅस अगदी बारीक करायचा आणि आपण जी मिल्क पावडर घेतलेली ना ती मिल्क पावडर टाकून घ्यायची. गुठळ्या होतात, शक्य झालं तर गॅस बंद करूनच ह्या सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या सुरुवातीला. हे बघा, असं आपण सुरुवातीला खालीच मिक्स करून घेतलेलं आहे ना, म्हणजे गॅस बंद करून, म्हणून गुठळ्या त्यात एक सुद्धा झालेल्या नाहीये. आता आपण त्यात हा फूड कलर टाकणार आहोत आणि व्यवस्थित असं त्याला हलवून घ्यायचं.
मम्मा किती वेळ?
हे मिश्रण सुकेपर्यंत ह्याच्यावर आहे ना चांगलं असं म्हणजे मलईदार टेक्स्चर येण्यासाठी त्यावर आपण 1 चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं, म्हणजे खाली चिकटत नाही. आता आपण 1 चमचा तूप घेतलेला आहे.
तुमच्याजवळ गणपती बाप्पा किती दिवसाचे आहेत?
हे बघा, असं मिश्रण सुकत आलं ना, हे एवढं मिश्रण करायला 2-3 मिनिटं लागलेली आहेत. गॅस अगदी बारीकच आहे. आजूबाजूचं सर्व आपण एक करून घ्यायचं.
हे बघा, असं मिश्रण आपलं पूर्ण सुकत आलं म्हणजे टोटल 5 ते 7 मिनिटं लागतात हे मिश्रण असा गोळा होत जातो. आता हे मिश्रण आपण एका ताटात काढून घेणार आहोत. गोळा असा व्यवस्थित आपला झालेला आहे. मिश्रण असं पसरवून ठेवायचं म्हणजे ते थंड होतं. हे मिश्रण असं 10 ते 15 मिनिटं आपण थोडं थंड करून घेणार आहोत आणि मग त्यात साखर टाकणार आहोत. साखर म्हणजे पिठी साखर टाकणार आहोत.
मगाशी दाखवली ना सामग्रीमध्ये तशी. हा.
आता आपण 2 चमचे ह्याच्यात पिठी साखर टाकून घेत आहोत.
तुमच्याकडे गणपती बाप्पा आले का? कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आता हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिश्रण असं व्यवस्थित झालेलं आहे, हे बघा. आता आपण ह्याचे मोदक करून घेऊया. असं मिश्रण टाकून घेते. बदामाचे ना लांब लांब असे काप केलेले आहेत, हे बघा, ते ह्याच्यात ठेवलेले आहेत. तुमचा जो केसर असेल तर केसर लावला तर खूपच छान दिसतात मोदक. असं हे संपूर्ण काढून घ्यायचं, बाजूचं काढायचं.
आता बघा किती सुंदर मोदक बनून निघतील ह्याच्यातनं, छोटी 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 छोटी. वाव, बघा तुम्हाला पण आवडते,
हे बघा.
किती मस्त वाटतेत बघा.
आता यावर आहे ना मी थोडंसं डेकोरेशनसाठी म्हणून पिस्त्याचे असे बारीक काप लावून घेतलेले आहेत. अशाच प्रकारे मी आता अजून एक मोदक करून दाखवते.
बाप्पाचे आवडता प्रसाद आहे हा, एकदम खुश होतात बाप्पा.
हे बाजूचं असतं ना, हे काढून टाकायचं. मोदक बघा किती छान होतो
बघा. आणि हे पिस्त्याचे काप असे लावायचे, थोडंसं डेकोरेशन.
त्यावर.
हे बघा, आता असेच मम्मी सगळे करून तुम्हाला दाखवते.
मैत्रिणींनो, आपण घेतलेल्या सामग्रीत बरोबर 11 मोदक होतात. मी डेअरी व्हाईटनिंगची मिल्क पावडर घेतलेली 5 पॅकेट, त्यांनी एक वाटी माझी पूर्ण मिल्क पावडर भरलेली. त्या प्रमाणात माझे 11 मोदक झालेले आहेत. एक मोदक मी गणपती बाप्पा समोर ठेवलेला आहे. ताटात 10 मोदक आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye bye.